जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलोय मा रानात हिंडाय, तर चायाची भाजी गावसाय आलोय आणि बडद्याची. तर बघू कवडी मिळत आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जर मित्रांनो माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. इथे एक बडधा दिसत बर का, हे रे हे इथे. तर इकडे काय जरा बारीक वाटत हं. पण तरी जाऊ बरं इकडून. इकडूनच जाऊ. हे बघा, इथं दोन बडधा हे घेणार आहे आपण आता उपटून. हा लईच बारीक आहे, ते तिकडे एक आहे, पण तरी कवळा मस्त, घ्यावंच उपटून. हा एकदम कवळं मस्त. तर चला पुढं आता अजून बघू बडद चाई काय मिळेल त्या. मित्रांनो, हे इथं टपऱ्यात एक दिसत बघा बडधा, पण तो काय आपल्याला जमायचा नाही काढाय, वरती चढायला लागन बराचसा. हे बघा चांगलं आहे, पण जायला काय नीट रस्ता नाही, त्याच्यामुळं आपण काय वरती चढणार नाही. बघू दुसरीकडे मिळाला तर. मित्रांनो, हे इथं पण बघा टपऱ्याला बरंच बडधा बर का, हेरा इथं, पण ते बरंच वरती आ, त्याच्यामुळं आपण काय तिथं जाणार नाही. शेवळा लय भारी निघता होय उन्हाळ्यात.
तर तिथं जायला काय रस्ता नीट नाही, त्याच्यामुळं आपण काय तिथं जाणार नाही. तर खालून खालूनच बघू. आणि तुम्ही पण मित्रांनो आता जरा रानात हिंडताना भाज्या बिज्या ते तिकडं वरती पण चांगला बरं का हेरा हेरा इथं. तर रानात हिंडताना जराशी नीट पाया बघून हिंडत जा. लय कड्या कपारींनी भाज्या बिज्या काढाय किंवा आता हे धबधब्यान खालून इकडून तिकडून जरा काळजी घेत जा हिंडाय फिराय जाताना. तर आपण आता इकडं खालीच बघू. ह्या बघा इथे एक दिसतो, इथे एक दिसतो बडधा, आणि हे इथे एक आहे आणि हे इकडे एक आहे. हे दोन तीन घ्या उपटून आणि मग निघू पुढं. मित्रांनो बघा आत्ताशी चाईचा येल भेटलाय आपल्याला बरं का ह्याला. तर घ्यावया लय तोडून, कवळा शेंडा निसता घ्यायचा आहे त्याचा फक्त. इथं बघा करटुल्याचा येल आणि त्याला करटुली पण यायला सुरुवात झाली. हे बघा इथं ह्या बारीकसा करटुला दिसत आहे तुम्हाला, आणि हा येल आहे. अजून हे इकडे इकडे आहे येल. आपल्या आधी कोणीतरी इथं हिंडलेला आहे बरं का. हे रा इथं वाटा रुळलेल्या. हे बघा हा करटुल्याचा येल. तर अजून करटुली बारीक त्याच्यामुळं करटुली काय आपण घेणार नाही आज. फक्त आपण हे असं बडध चाई ह्याच बघणार आहे आणि त्याच घेणार आहे. बडध बघा ना, मरणाचा बडध इथं नाही. हे इकडून आहे ह्या कड्याला आणि हे इकडं पण, हे इकडं पण मरणाचं बडधा. तर आज बडद्याची भाजी भरपूर होणार आहे. तर घ्यावं आपण हे बडदं उपटून. मित्रांनो इथं जरा चाईचं याल आहे बरं का. हे बघा इथं एक आहे, हे इकडं हे वरती गेला, हे दोन तीन दिसता. अजून हे इकडं, हे इथं एक आहे इथं खाली. तर इथले चाईचं ढीर तोडून घेतो मग आधी, जरा बरं आहे इथं म्हणजे भाजी होण्याचे याचं आहे. तर इथलं हे डीर आता तोडून घ्या आधी आणि मग पुढं निघू. हे लईच बारीक आहे काही काही.
मित्रांनो, ही बघा कोळूची भाजी आहे. तिला फार फुलं आले आता. म्हणा काय काय आहे जरा, अजून नाही फुलं आली. हे इकडून आहे ही. तर हे इथं तर आपण ही भाजी थोडीशी घ्याव उपटून. ह्या बघा इथे आहे, जिथं जिथं मिळेल तिथं. इथे जराशी फुलं आल्या, हे इथं नाही आहे. तर घ्या उपटून तर घ्याव, जेवढी मिळेल तेवढी मिळेल. आणि हे इथं पण बडध बघा कवडा ह्या याच्यात हे साबरात मरणाचं बडधा. उन्हाळ्यात शेवळा इथं या पे शेवळा चांगली भेटते ना इथं. तर चला ही कोळूची भाजी घ्यावं आपण उपटून आणि निघू पुढं. मित्रांनो, हा बघा चाईचा येल, याला कवडं चाईचं म्हणजे डीर फुटला आहे बघा. एक, हा इकडं 2 3 4 5 6, हे इकडे एक 7, एकेच याला 6-7 जागी डीर फुटला कवळं कवळा. तर तेवढं घ्याव तोडून आपण. मित्रांनो बघा चाईचा येल आहे ना, हे असा लागत चांगला जाडजूड, म्हणजे आहे ना पटकन भाजी सांगाळते. हे बघा असा जाडजूड येल लागतो जेणेकरून पटकन भाजी सांगाळते. तर आपल्याला बऱ्यापैकी आज भाजी मिळाली. असा जाड येल लागतो म्हणजे भाजी लवकर सांगाळते. भरपूर तशी मिळाली आज आपल्याला चाईची भाजी. चला याला घेऊन निघू पुढं अजून. हे इथं पण भरपूर चायाची भाजी आहे. आणि हे इकडं पण, हे बघा इकडं पण, हे बघा मस्त आहे. अजून हे इकडं आहे, हे इकडं. आणि ही आवडी का फुटले मित्रांनो, आधी आपल्या आधी एक 8 एक दिवसापूर्वी, 2-4 दिवसापूर्वी तोडलेली आहे लोकांनी, त्याच्यामुळं ही आवडी भाजी फुटलेली आहे इथं. आणि एकदम कवळं कवळं डिरा. तर चला घ्याव तोडून. हे काय इथं नाचलेल्या आपल्या आधी, हे काय इथं हिंडलेल्या, म्हणजे आपल्या आधी कोणातरी भाजी तोडलेली आहे त्याच्यामुळं ती आवडी फुटले, त्याच्यामुळं मग आपल्याला भरपूर मिळाले आज. तर चला ही आवडी तोडून घेतो मग आधी आणि मग निघू पुढं. मित्रांनो बघा इथं एकेच जागी आवडी चायाची भाजी मिळाली. ह्याला डीर एकदम मटमाट आणला, त्याच्यामुळं भाजी लवकर सांगाळते आणि एकदम कवळं कवळा एकदम मस्त. तर चला अजून पुढं जाऊ, अजून कवडी मिळते. व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. आणि माझे चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.
मित्रांनो, चायाची भाजी भरपूर मिळाली आपल्याला. बडदे आपण एक दोन भाजी पुरतं घेतला, कोळूची भाजी काय आवडी मिळाली नाही. तर चला मग आता आपण निघणार आहे घरी. तुम्हाला पहिल्यांदा भाजी दाखवतो, कवडी भाजी आहे. हे बघा मित्रांनो, चायाची भाजी आपल्याला आवडी मिळाली, भरपूर झाले. हे दोन तीन भाज्या होती ना याच्यात, भरपूर आहे. बडद आवडच घेतला आणि ही कोळूची थोडीच मिळाली, कोळूचा काही नाही आवडा, पण हे बडदा आणि चायाची भरपूर मिळाले. तर मित्रांनो, तुम्हाला तर मा दाखवली आता चायाची भाजी आणि बडद्याची भाजी. कोळूची काही थोडीच मिळाली, काय हरकत नाही, पण बडद्याची आणि चायाची भाजी आपल्याला भरपूर मिळाली. तर आता आपण निघणार आहे घरी. तर माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.